नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ऋषिकेशचा जीव धोक्यात आहे असं जानकी म्हणत असते की देवा, अजून किती परीक्षा पाहणार आहेस तू, प्लीज मला एवढ्या मोठ्या संकटातून वाचव. तेव्हा तो शाळेतून घरी येते. घरात जानकी आणि ऋषिकेश नाही आहे म्हणून ती आता खूपच राग येतो तिला. ती म्हणते मला खूप भूक लागली, मी आता काय खाणार. आणि किचनमध्ये तिथे केक ठेवलेला असतो, तेव्हा तो ती ते केक घेते आणि खाते. थोड्याच वेळात तिचं पोट दुखू लागतं आणि मग ती खाली लोळायला लागते. तिचं पोट खूप दुखत असतं. तेवढ्यातच आता जानकी तिथे येते. जानकी आता ओवीला विचारू लागते, काय होते ओवी तुला, काय खाल्लं तू? तेव्हा ओवी सांगत असते रडतच की आई मी केक खाल्ला होता. लगेच जानकी ते केकचं बॉक्स हातात घेऊन पाहते तर त्याच्यावरची एक्सपायर डेट पाहून तिला धक्काच बसतो, कारण डेट संपलेली असतानासुद्धा ओवीने तो केक खाल्लेला असतो आणि त्यामुळेच ओवीला फूड पॉयझन झाले. लगेच आता ओवी ही खूपच सिरियस होते, त्यामुळे जानकी तिला उचलूनच बाहेर आणते आणि प्रत्येक जाणाऱ्या येणाऱ्या गाडीवाल्याला हात करत असते. मात्र जानकीच्या मदतीला कोणीही धावून येत नाही आणि जानकी डोक्याला हात लावून बसते. तर इकडे ओवी आता जानकीला म्हणते की आई मला बघ ना काय होते, मला काही होणार तर नाही ना? आता ओवीचे असे शब्द ऐकून जानकीला मात्र तिचा जीव भांड्यात पडतो की आता पुढे काय होईल, कशी वाचवेल स्वतःला संकटातून. एकीकडे ऋषिकेशला किडनॅप केले तर जानकीला इकडे ओवीने सिरियस झाल्यामुळे खूप मोठा धक्का बसलाय. पाहूयात आता जानकी संकटातून कशी बाहेर पडेल. पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.